की ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था दुरुस्त करा. ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था दुरुस्त केली नाही तर मात्र हा देश कोलमडून पडून जाईल, हे मी म्हणत नाही, राष्ट्रपिता महात्मा गांधी. आणि म्हणून आम्ही त्यावेळेस मंत्री असताना काढ अभिनव योजना काढली होती. गावगावामध्ये त्या ठिकाणी आमचे जे बहुजन समाजाचे मुलं आहे, जे हे करू आहे, त्यांना पशुधन वाटप करा. 90% सबसिडी काढली तिकडे बंधून, 90% सबसिडीवर बहुजन समाजाला पोराला पशुधन देणारी योजना देशातली पहिली आहे, महाराष्ट्रातली. त्यांना पहिली देशात, महाराष्ट्राचं नंतर करावं, देशात Nagpur जिल्ह्यामध्ये सुरू केली होती. आणि लावून ठेवलं होतं की माझं सरकार 2024 पर्यंत राहील, मी 400 कोटी रुपये ग्रामीण भागामध्ये वाटून टाकीन. मी माझ्या मुलांना नोकऱ्या देऊ शकत नाही सगळ्याला, पण रोजगार देऊ शकतो, पण कर्ज काढून रोजगार द्यायचा नाही मला. पहिलेच ते कर्जबाजारी आहे, पुन्हा कर्ज त्यांच्या डोक्यावर कसं दाबायचं त्या ठिकाणी. सबसिडी द्या 90% वाटणं सुरू केलं, त्याची इन्क्वायरी लावली, इन्क्वायरीमध्ये काहीच सापडलं नाही बंधूंनो. आणि आज 2022 पासून हे भारतीय जनता पार्टी सरकार चोरीनं ह्या महाराष्ट्राची सत्ता हस्तगत केलेली आहे. त्यांना विचारलं पाहिजे की 22 पासून आज त्या ठिकाणी 25 संपायला आलेला आहे, याचा हिशोब द्या आम्हाला, त्या ठिकाणी आम्हाला पाहिजे. किती शेतकऱ्याला तुमच्या घरचे इलेक्ट्रिकचे मीटर रोज गरगर गरगर फिरते का नाही फिरत? त्यांना स्मार्ट मीटर लावलं, च्या बहीण ते मीटर पाहता पाहता एखादा हार्ट अटॅक येऊन जायचा हवं, अशा प्रकारची वेळ आली आपल्या त्या ठिकाणी. आणि हे आजही बोलत नाही. काहीतरी 2-4 पोट्यांना पोरांना 2-4 पैसे लावतील, कोणाला दारू पाजतील, कोणासाठी आमिष दाखवतील, इलेक्शन घेऊन जातील आणि पुन्हा तुम्हाला सडकेवर तसंच सोडून चालू जातील. 15 लाख आने वाले, पहिले म्हणा 15 लाख आण, आम्हा शेतकऱ्याला 7-12 जेव्हा कोरा करशील त्याच मत मागायला ये. आमच्या ओबीसीचं सर्टिफिकेट ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या हैदराबादच्या त्या गॅझेटमधून जेव्हा बाहेर काढतील तेव्हा मत मागायला ये. जेव्हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी यावेळेस त्या नुकसान झालेलं, नुकसान भरपाईचे पैसे दिवाळीच्या अगोदर, कुठली दिवाळी म्हणा, त्याला 2025 दिवाळी की 2026 दिवाळी होती, त्याला विचारणं गरजेचं आहे. आणि तर मत मागायला अशा प्रकार. पण एक लक्षात तुम्हाला सांगून बंधूंना, सुनील केदार सांगायला आहे, मी कोणाच्या बापाला आजपर्यंत घाबरलो नाही आणि आताही घाबरत नाही आणि पुढे घाबरणार नाही. आणि यावेळेस Nagpur ग्रामीणमध्ये मग त्या नगर परिषदच्या निवडणूक असो, जिल्हा परिषदच्या निवडणूक, असं रवरवान उभा करून दाखवू की त्यांना सांगून देऊ की एकदा रवरवान Nagpur जिल्ह्यामध्ये उभा झाला होता, याचं त्यांना का दर्शन नक्की करून दाखवू. हे नक्कीच त्या करून दाखवलं. ज्या पद्धतीनं मला खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर मला जेलमध्ये टाकलं, माझा त्या ठिकाणी मला निरस्त करण्याचा प्रयत्न केला, तरी त्यांच्या छातीवर बसून खासदार निवडून आणला होता. त्याच पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये मी यावेळेस जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जिंकणार आहे आणि करून दाखवणार आहे. हे करणार मी तुमच्यासाठी आहे, मी उभा नाही, माझ्या जवळच्या लोकांना उभा करीन आणि असा आलम उभा करीन की याच्यानंतर जनतेच्या वाटी जाल तर तुम्हाला घरी जावं लागल. हा विचार आपल्याला मतदानाच्या पेटीतून दाखवायचा आहे, तो आपण संकल्प करू. अशा प्रकारचं मत तुमच्या पुढे मागतो. तुम्ही चांगल्या प्रकारच्या लावणी इथं आणलेल्या आहे, काही चांगल्या नाही तर हा देश जिवंत आहे. जो किसान की बात करेगा वही देश पे राज करेगा. हा विषय घेऊन आपल्याला पुढे जायचं एवढं बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.